नमस्कार, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे झटपट होणारे साबुदाण्याचे वडे. चला तर आपण साहित्य पाहूया. साबुदाणा घेतलेला आहे मी, हा बारीक साबुदाणा आहे. अगदी 15-20 मिनिटातच भिजतो असा हा साबुदाणा आहे. जास्त पाणी टाकलेलं नाही आहे आणि या पद्धतीचा आपण असा इतपत आपण भिजवून घेतलेला आहे 10-15 मिनिटातच. सेंधव मीठ आहे चवीनुसार, एक मिरची बारीक कट करून ठेवलेली आहे. हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, याच्यामध्ये अजिबात मीठ नाही आहे. कलर येण्यासाठी आणि तिखट पण थोडंसं लागण्यासाठी ठेवले. शेंगदाण्याचं जाडसर असं कूट, शेंगदाणे भाजून कूट केलेले आहे पाववाटी, आणि छोटे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपण याच्यामध्ये साबुदाणा काढून घेऊ. एक वाटी साबुदाणा अगदी 1.5 वाटी झालेला आहे भिजून. त्याच्यामध्ये पाणी जास्त राहू द्यायचं नाही, नाही तर मग वडे फुटतात. त्यामुळं कमीच पाणी असू द्यायचं, फक्त स्मॅश झाला पाहिजे असा. आता बटाटं वगैरे टाकलं की त्याला मऊपणा येतो. आता या पद्धतीनं असा स्मॅश झाला पाहिजे. जर तुमचा मोठा साबुदाणा असेल तर तो तुम्ही थोडंसं मिक्सर वाटं पल्स मोडवर वाटून घ्यायचं आहे. आता मी छोटा असल्यामुळं झटपट होणारा वडा आहे हा. हा साबुदाणा याच्यामध्ये आपण हा बटाटा टाकणार आहोत, अगदी हातानंच स्मॅश करून. त्याला आपण किसून वगैरे घेणार नाही. क्रंची असा वडा होतो हा. छोटे 2 बटाटे आहेत हे. यामध्येच आपल्याला हा शेंगदाण्याचा भाजलेला जाडसर असा कूट टाकायचा आहे. बॅडगी मिरचीचं तिखट कलर येण्यासाठी आणि थोडंसं तिखट हे लागण्यासाठी असं आपण घेणार आहोत. हिरवी मिरचीचं चव अशी ही वेगळी येते, त्यामुळं एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आपण चवीनुसार सेंधव मीठ टाकत आहोत. तर तुम्ही जिरे खात असाल तर जिरे टाकले तरी चालतील, पण आमच्याकडे चालत नसल्यामुळे मी जिरे टाकत नाही. आता आपण हे स्मॅश करून घेणार आहोत. आता हे पूर्ण स्मॅश करून घ्यायचे, अगदी एक जीव होईपर्यंत मी स्मॅश करून घेते, मग तुम्हाला दाखवते. या पद्धतीचं आपण मिश्रण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण छोटे छोटे असे गोळे काढून हातावरती असे गोल करून वडे करणार आहोत. वडे जास्त जाड ठेवायचे नाहीत, नाहीतर ते पण फुटतात आणि तेलातून उडून बाहेर पडतात. त्यामुळं असे चपट्याच याचे असे वडे बनवायचे आहेत आपल्याला. आता मी अशा प्रकारचे वडे करून घेते.
याला पाणी अजिबात लावायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारचे गोल गरगरीत असे वडे आपण करून घेऊ आणि नंतर मी तळताना दाखवते. या प्रकारचे मी वडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊयात. तेल पण तापलेलं आहे, मध्यम गॅस असा कमीच आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊयात. आणि आता आपण याला हलवणार नाही आहेत. 2-4 मिनिटानंतर आपण त्याला हलवू. आता सेट झालं की आपण हलवणार आहोत. कढईत बसतील 2-3 2-3 असे आपण तळून घेणार आहोत. आता आपण पलटून घेणार आहोत. मध्यम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत आपण कलर बदलेपर्यंत तळून घेणार आहोत. बघा किती छान असे टम्म फुगलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, झटपट होणारे असे वडे आहेत आणि फुटले पण नाही आहेत. बऱ्याच लेडीजला की असं वडे फुटतात म्हणून हे बनवण्यासाठी नको वाटतं, आणि या पद्धतीने जर तुम्ही वडा केला तर तुमचा कधीच वडा फुटणार नाही. चला आपण हे काढून घेऊयात. मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, साली सगट तसे टाकलेले आहेत मी. यामध्ये हिरवी मिरची, थोडीशी चवीनुसार साखर, याच्यामध्ये आपल्याला सैंधव मीठ आणि 1 चमचा दही टाकून आपण चटणी बनवून घेणार आहोत. मी चटणी वाटून घेते, का आपल्याला वड्यासोबत ही चटणी खायची आहे. झटपट असे साबुदाण्याचे वडे आपले तयार झाले आहेत. बघा कसे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, याचा आवाजसुद्धा कसा येतो. आता आपण हे तोडून पाहूयात. बघा, हे मधूनसुद्धा पूर्ण शिजलेलं आहे. मिरचीसोबत आणि शेंगदाणे खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही नक्कीच करून बघा. हे बघा किती छान चटणी पण झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.